मीना ज्ञानदेव कदम.
कसं वाटतंय मशीन बद्दल?
खूप चांगले वाटतं, म्हणजे कसं आम्हाला याच्यापासून आराम भेटला.
कसा काय आराम भेटला?
म्हणजे आता गु- गुडघे दुखत नाही, पाठ दुखत नाही. मग याच्यात पाण्यात आम्हाला चिखल्या होत होत्या, कंबर दुखायचं, गुडघे दुखायचे, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास व्हायचा. पण मग आता दीड महिना झाला तशी आम्ही लागवड करतो, तर आम्हाला म्हणजे काहीच वाटत नाही.
किती दिवस झाले लागवड करताय?
समजा असं काही काम केलं का नाही असं वाटतं. त्याच्यामुळं आम्हाला त्याच्यापासून म्हणजे चांगलं वाटत असं असं.
मशीनच्या लागवडीबद्दल काय सांगाल?
मशीनच्या लागवड म्हणजे हेच असं आम्हाला फक्त रोप चांगलं लागतं, त्याच्यामुळं आम्हाला मग त्रास होत नाही. असं कापड आल्यावर जरा जड जातं आम्हाला, ते असं रोप वरती येतं, गुततं. नाही तर आम्हाला त्याच्यापासून काही रोप चांगला असला ना, मग आम्हाला त्याच्यापासून काहीच त्रास नाही.
मालकाबद्दल आधी काय तक्रार असायची, आता काय तक्रार?
नाही नाही, मालकाची काहीच त्राक तक्रार नाही आम्हाला. पण मग फक्त आम्हाला रोप चांगलं द्या असं म्हणजे त्या मालकाला आम्ही सांगतो, पण कशाचं.
काय वाटतं तुम्हाला येणाऱ्या काळात मशीन गरजेचं आहे का शेतकऱ्यांना
हा, मशीन खूप गरजेचं आहे श शेतकऱ्यांना बरं का.
आणि मजुरांसाठी?
हा,
मजुरांसाठी शेत कसं आहे, गरजेचं आहे काय?
आम आमच्यासाठी बी खूप चांगलं आहे. म्हणजे आम्हाला त्याच्यापासून आता चांगलं म्हणजे असं असं वाटतं कायम आम्ही याच्यावर राहा. रात्रीचं जरी केलं तरी आम्हाला काही हरकत नाही आहे. <laughs> हां, करू ना मग.